नमस्कार मित्रांनो, तुमचा पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या KRRISHVI चॅनलमध्ये. आज काय जास्त काय काम नाही हा, काम असा पण त्या प्लायवूड उतरता. प्लायवूड वगैरे केला परचेस. आता टेम्पो भरतो. टेम्पो भरून आता डायरेक्ट जाऊचा ओरसमध्ये साईडवर. आज बरीच कसरत हा. आपलं तांडेल भाऊ पण हा, जो गादी चढवताना माका मदत केलेल्यान. तो आपलं तांडेल हा बघतात वर चढलो हा टेम्पोवर. काय करतं रे वर? वर काय करतं?
टेपिंग करत जरा फाटताला हा. सिलिकॉन टेप लावला, सिलिकॉन टेप.
हा एका लावतो पाऊस काय हा.
वकाळा बांधला होता.
हे आपलं इम्रान भाई कार्पेंटर माझो, तोच काम करता सगळा कार्पेंटरिंगचा. आता प्लाय भरूचा काम चालू हा. पोरगे प्लाय भरतात. प्लाय मात्र भयंकर जड असतात. किती झाले? कौन सा बॉक्स?
वही कपाट.
वो तीन इसमें करेंगे ना?
तीन इसमें करेंगे वो नहीं बता रहा हूँ.
हाँ.
जैसे ऐसे चौड़ाई में 15 इंच रहेगा, कितना इंच रहेगा वो रहेगा तो प्लाई और कम हो सकता है.
क्या प्लाई रहेगा तो लेके आएंगे ना, वो इधर के काम के लिए यूज करेंगे. उनका बढ़ेगा, लॉफ्ट का काम बढ़ेगा ऐसा लग. चल तांडेल चल, टेम्पोत बस, चल चला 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 चला. निघालो आता, सगळं सामान भरलं. आता डायरेक्ट वरुशीक. तांडेल म्हणतात सगळे काका काका म्हणाक लागले, मनान टाकले मिशी कापून म्हणाक लागले, सगळा केले चकचकीत. आता तरी निदान कोण काका आपणाक म्हणाचो नाही.
म्हणायचं नाही.
माका तर जाम असा घेता अजून या बघले आणि <laughs> मोठं जोक करून टाकले. आणि पावसाचा काय आज वातावरण नाही हा, त्याच्यामुळे मागे पण प्लायवूड ठेवलं होतं, काय कागद वगैरे काय ओढून घेऊ नाही, असेच ठेवलं. काय वाटत तर नाही हा पाऊस येत असो. तर बघूया आता, आमचा नशीब जर वाईट असत तर पाऊस येत पण काय सांगू घेत नाही हा. आता आमच्या गवदेवाक जरा नमस्कार करतो. गवदेव मंदिर सदैव देव आमच्या पाठीशी राहता. ओम श्री गवदेवाय नमः. लाव लाव गाणी लाव. साऊंड आहे आपला हा, इंटरनॅशनल टेक्नॉलॉजी आहे तांडेलची. याच्या खाली साऊंड आणि त्याच्यावर आला टोप, म्हणजे आवाज कसा एकदम झणझणीत. चल लाय बघूया गाणं, लाय चल चालू कर. आवाज बघूया तरी ऐकाया. तांडेल आमचं जरा भारीच हा, कायम तो हसत चेहरो तांडेलाचो, त्याच्यामुळे आमका तो खूप हसवता. तर आता गाणी सर्च करता.
गाणी काही बरी माझा नाही.
लाय चल कुठचा पण तर टोपातला आवाज बघतो ऐकाचो. ट्रकाचो टेम्पोचा आवाज मोठो ह्यो काय तो.
येता येता.
चालू केलं.
ते टेम्पो काढू का सांग, टेम्पो काढून घे, काढतो काढू.
टेम्पो थांबाय बघूया आवाज.
तो ना हे काढू का सांग.
आता टोकते बघूया खय घुमता
थोडं बरं नाही तर काय नाही खूप काय नाही वैताग येता.
आवाज बा कसलो टोपातलो टोपातलो साऊंड आवाज बा कसलो घुमता.
शांत शांत होयो.
भारी.
काय भाडे ये याच्या.
समोसे दिसले, म्हटलं समोसे खाऊन घेऊया. तांडेल काय बरे आहेत मा समोसे?
एक नंबर.
काय करूया
तर काय चढवूया.
आता, जरा पेटपूजा झाल्यामुळे जरा ताकद दिली ना, आता जरा चढवूक मिळतले प्लाय बरे. 13 आणि 3 16, 16 17 18, 18 प्लाय असत 18. समोसे चांगले असत, टेस्टी, आवडीन खाल्याने. ही गाडी हा सन्माय कसा, हे दोन बोर्ड असत दरवाजाचे, हे खाली पूर्ण प्लायची थप्पी आहे. साधारण हे 13 15 म्हणजे 16 प्लाय आणि 2 दरवाजाचे बोर्ड, असे 18 प्लायवूड आमका चढवचे असत वर. तर बघूया आता काय होता तिकडे. तांडेल भाऊ काय आमचं तयारच हा, समोसे वमोसे खाऊन तयार झालो, आता चलता.
चला
<laughs> ए मैं भी पीछे बैठतो तांडेल, पाठीत बसतोय मी. तन्मय आता गोल असल्यामुळे त्या घसरण पडाक शकता, म्हणून मागे धरून बसायचा लागता. तर म्हटलं मीच बसतोय मागे. इकडे आणि बसताना दिलंय प्लायवूडवर. चला तर जाऊया आता. आमचं असोच हा दिनक्रम, आमची अशीच कामं असतात बारीक बारीक, पण आम्ही कधी कामं विमा करू असं काय लाज बीज असं काय बाळगणं नाही. आमचो प्लाय चढयता. हे कसे जरा 12 mm मध्ये प्लाय असल्यामुळे हे काय जास्त वजन नाही यांका. आणि आता वजन असं ते पुढचे असत ते 18 mm मध्ये. जागा पण अरुंद हा, त्याच्यामुळे जरा प्रॉब्लेम होता. असो डायरेक्ट वर घेतो. सावकाश सावकाश. हा मस्त.
सुता मालक बाबी कलिंगण.
राजाच्या भूमिकेत
<laughs> नाही नाही, कोणाच्या भूमिकेत.
स्वतः मालक कृष्णा परब प्लाय चढवताना.
झाला एकदा तो ह्यो शेवटचो प्लाय. आमचा तांडेल चढवता. तांडेल चाल, कमान. हा, आरामात आरामात. ओरोसवरनं निघालो ते थांबलो डिझेल घालू आणि आता डायरेक्ट गेलो कंपनीत, कारण एक बेड घेऊचो हय. बेड घेतो कंपनीकडे आणि डायरेक्ट जातो शोरूम मध्ये. गेलो आता कंपनीकडे, रिवर्स घे करू. अरे भाई हो काय ना, ओके. तो पॉलिश हा एकदम भारी मध्ये केलेला. सुख गया रे पुरा फिनिशिंग जबरदस्त. हे बघा आणि पॉलिश, हे हेडबोर्ड हा तांडेल नटत का बघ, एक नंबर बढिया पॉलिश किया. असं तो बेड हा साध्यामध्ये शिरस लाकडामध्ये हा तो. कस्टमर इले, त्यांका बेड आवडले, कालच ऑर्डर फायनल झालेली, पण त्यांनी एक कोट पॉलिश मारूक सांगलेले त्यांनी. पॉलिश वगैरे सकाळी जाऊन मारलंय, कंपनीत बेड नेलंय, पॉलिश वगैरे केलंय आणि आता ऑर्डर डन झाली. तर आता चाललो तांडेल आणि मी डिलिव्हरी. तो एक बेड आणि हो एक बेड हा लाकडामध्ये त्यांका बेड आवडले. तर जाऊया आता कस्टमरच्या घरी. बेड आवडलो मा, पॉलिश वगैरे जरा चांगलाच मारला, पूर्ण मशीन पॉलिश हा या. तो पण झालो जोडून, तिकडचं जोडलो झाला. होय होय. आता हा बेड आहे, आता वुडनमध्ये आहे, शिरस म्हणून लाकूड येतं, त्याच्यामध्ये तो बेड बनवलेला आहे. हे लाकूड आपल्याकडे जास्त भेटत नाही, कारण हे लाकूड टिकाऊ असतं जरा चांगलं. शिरस म्हणून आहे, शिरस. हे बघा साईडने वगैरे पण त्यांना व्यवस्थित स्ट्रक्चर वगैरे दिलं आहे.
नंबर झालो हा.
ठीक आहे, आता जाऊया दुसऱ्या बेडरूममध्ये. अजून एक वुडनमध्ये बेड दिला आहे. हा जरा आहे ट्रॉली बेड, म्हणजे त्यांना स्टोरेज पाहिजे तर याच्यामध्ये स्टोरेज अशी ते ट्रॉली ठेवलेली आहे, जे ओढल्यावर बाहेर येणार ती ट्रॉली, नंतर आपण घेतल्यावरती आतमध्ये जाणार. असा आहे तो ट्रॉली बेड. ही जी ब्ल्यू कलरची मॅट्रेस दिसते ती त्यांची ओल्ड आहे, नवीन मॅट्रेस दोन यायचे आहेत. हा आहे वुडनमध्ये पूर्ण, याला बाकीचे प्लाय वापरतात पण आम्ही पूर्ण ते पट्ट्या वापरलेल्या आहेत मजबूतीसाठी. आणि हेडबोर्ड बघितलात तर असं पॉलिश येणार त्याला. मॅट्रेस आता बनवायला दिली, एक 4-5 दिवसात मॅट्रेस मिळेल. असं तो बेड आहे पूर्ण वुडनमध्ये. महागनी म्हणून लाकूड येतं ते इकडे भेटत नाही, ते कर्नाटक साईडला जास्त भेटतं, बेळगावमध्ये वगैरे, कारण हार्डवूड असतं ते, तडे वगैरे जात नाही लाकडाला. आणि बाकी आकाश वगैरे लाकूड असतं ते जर जास्त हीट वगैरे असल्यावर ते जरा प्रॉब्लेमॅटिक असतं, तडे वगैरे जातात. त्यामुळे आम्ही जास्त आता महागनी लाकडाचा वापर जास्त करतो. तो असा आहे बेड हा. व्हिडिओचा एंड आता इथेच करतोय मी. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.